उद्धव साहेबांबरोबर संजय राऊत होते आणि माझ्यासमोर असे पेपर फेकले. मला म्हणाले, हे बघ काय सगळं पेपरला आलंय. म्हटलं काय साहेब? तर त्या सगळ्याच पेपरला हेडिंग होती, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांच्या घरावर आमदार सदा सरवणकरांचा हल्ला. मला म्हणाले, यार हे काय? मी म्हटलं साहेब तुम्ही सांगितलं, संजय राऊतांनी आदेश दिले त्यामुळे ते गेलं. अरे पण तू हे सगळं जर आलं पेपरला, तू निवडून कसं येणार? म्हटलं साहेब हे तुम्ही सांगितलंय मला, हे तुम्ही सांगितलंय आणि तुम्ही सांगितलंय म्हणून मी केलं आणि निवडून येऊन सुद्धा दाखवेल. ते म्हणाले नाही, तू निवडून येऊ शकत नाही. पेपर बाजूला टाकले आणि निघून गेले. राज ठाकरे आणि आदित्य हे उद्धव ठाकरे एकत्र आले पाहिजे. एका नवरात्रामध्ये मनोहर जोशी सरांनी असं सांगितलं की हे दोन्ही बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्राचं भलं होईल. बस एवढंच बोलले. मला लगेच दुसऱ्या दिवशी बोलवण्यात आलं. तिसऱ्या दिवशी दसरा होता आणि मला सांगण्यात आलं की मनोहर जोशी कोणत्याही परिस्थितीत शिवाजी पार्कच्या दसरा मेळाव्यात दिसता कामा नये. एक कुटील डाव रचून सरांच्या घरावरती हल्ला करायला लावणं, ते घर जाळा म्हणून सांगायला लावणं, ह्या सगळ्या ज्या कुटील रणनीती होती, खरं पाहिलं तर त्याच वेळेला शिवसैनिकांमध्ये उद्रेक झाला होता. आपण यात मनोहर जोशी सरांचं आभार व्यक्त करायला पाहिजे. एवढी प्रचंड मोठा हल्ला त्यांच्या घरावर झाला असताना सुद्धा त्या सरांनी कधीही पोलिसात सुद्धा तक्रार केली नाही.